नमस्कार मित्रांनो, स्थानिक निवडणुका या महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. महायुतीकडून जोरदार तयारी केली जात आहे. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात इनकमिंग सुरूच आहे. आता महायुतीतील मोठा भाऊ भाजपने पश्चिम महाराष्ट्रात माजी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात मास्टर स्ट्रोक टाकला आहे. यामुळे माजी मुख्यमंत्र्यांच्या वर्चस्वाला छेद देण्याचा प्रयत्न या निमित्ताने करण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. एवढंच नाही तर सातारा जिल्ह्यात येणारा कराडा तालुका हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मुख्यमंत्री Prithviraj Chauhan यांचा बालेकिल्ला समजला जात होता. पण भाजपने येथे मोठी राजकीय खेळी करत हा मतदारसंघ या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याकडे आणला. कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले आमदार झाले. आता कराडच्या नगराध्यक्ष झालेल्या शारदा जाधव आपल्या हाती कमळ घेणार आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्र्यांना मोठा धक्का बसला आहे. एवढंच नाही तर आपले सहकारी 8 माजी नगरसेवकांसोबत त्या भाजपमध्ये दाखल होणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 28 ऑक्टोबर रोजी मुंबईतील प्रदेश कार्यालयात त्यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय घडामोड माजी मुख्यमंत्री Prithviraj Chauhan यांच्यासाठी धक्का देणारी मानली जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून मोठ्या राजकीय घडामोडी घडत असून आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यावर पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. मात्र शारदा जाधव यांच्या पक्षांतरानंतर माजी मुख्यमंत्री Prithviraj Chauhan यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.